कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधीवर चंदन उटीतून श्रींच्या राजबिंडे रूप शिंदेशाही पगडी अवतारातील वैभवी रूप अभिजित धोंडफळे आणि सहकारी यांनी आळंदी मंदिरात परिश्रमपूर्वक साकारले. श्रींचे लक्षवेधी रूप पाहण्यासह आणि श्रींच्या दर्शनास भाविक नागरिकांनी मंदिरात गर्दी केली. आवेकर भावे श्रीरामचंद्र संस्थान आळंदीसह परिसरात श्री रामजन्मोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी परंपरेने हरिनाम जयघोषात साजरा झाला. हजेरी मारुती मंदिरामध्ये भजन सेवाही उत्साहात झाली. माऊली मंदिरातील प्रथा परंपरांचे पालन करीत गुढीपाडव्यापासून श्रींच्या समाधीवर चंदनउटी लेप लावण्यास सुरुवात होते. रामनवमी निमित्त श्रींच्या संजीवन समाधीवर आकर्षक वस्त्रालंकार, पुष्प सजावट करून श्रींचे वैभवी रूप साकारण्यात आले. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज मंदिरात श्री क्षेत्रापाध्ये श्रींचे पुजारी माजी नगराध्यक्ष सुरेश गांधी, सुधीर गांधी आणि गांधी परिवाराने चंदन उटीतून परिश्रमपूर्वक श्रींचे वैभवी रूप साकारले. दरम्यान आळंदी मंदिरात रामनवमी निमित्त देवस्थानचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजन नाथसाहेब, विश्वस्त विधितज्ञ राजेंद्र उमाप, विश्वस्त आणि पालखी सोहळा प्रमुख भावार्थ देखणे, व्यवस्थापक माऊली वीर, उपव्यवस्थापक तुकाराम माने, ज्ञानेश्वर पोंदे आदींच्या उपस्थितीत आणि मार्गदर्शनात धार्मिक कार्यक्रम झाले. आळंदी मंदिरात भाविक नागरिक साधक यांनी श्रींच्या दर्शनास गर्दी केली. मुख्य व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर यांनी संस्थांच्या प्रथाप्रमाणे मंदिरात रामनवमीचे धार्मिक महत्त्व ओळखून नियोजन केले. रामनवमीनिमित्त माऊली मंदिरात प्रथा परंपरांचे पालन करीत रामजन्मोत्सवास उत्साहात सुरुवात झाली. यात मंदिरामध्ये प्रथम घंटानाद, काकडा, श्रींना पवमान अभिषेक, दुधारती, चोपदार यांच्या वतीने गुढीपूजन झाले. चंदनउटी निमित्त भाविकांना श्रींच्या पादुका दर्शन कारंजा मंडपात सुरू होते. उटीनंतर दर्शनास पंखा मंडपात सुरुवात झाली. यानंतर 6च्या सुमारास चंदन उटी दर्शन खुले झाले. श्री राम जन्मोत्सवानिमित्त श्रींना वैभवी पोशाख करण्यात आला. विना मंडपात मानकरी संतोष मोझे यांच्या वतीने शरद महाराज बंड यांची कीर्तन सेवा झाली.
जन्मोत्सव कीर्तन, पाळणा, आरती, महानैवेद्य, सुंठवडा प्रसाद वाटप, मानकरी यांना नारळ प्रसाद वाटप करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ, मालक बाळासाहेब पवार, मानकरी वेदांत चोपदार आदी उपस्थित होते. जन्मोत्सव नंतर श्रींचे दर्शन खुले करण्यात आले. दुपारी 2:30च्या सुमारास श्रींना वैभवी शिंदेशाही चंदनउटी निमित्त गाभारा भाविकांना दर्शनास बंद करून कारंजा मंडपात श्रींच्या पादुका दर्शन सुरू करण्यात आले. प्रथेप्रमाणे माऊलींच्या संजीवन समाधीवर चंदनउटीतील शिंदेशाही पगडीतील वैभवी राजबिंडे आकर्षक रूप साकारत पूजा बांधली. विविध वस्त्रालंकार, आभूषणे आणि पुष्प सजावट, फलार्पण करीत श्रींचे रूप लक्षवेधी राहिल्याने भाविकांनी आपल्या नेत्रात साठवले. श्रींच्या दर्शनास भाविकांनी गर्दी केली होती. नित्यनैमित्तिक प्रवचन सेवा वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीने झाली. मानकरी यांना देवस्थानतर्फे नारळ प्रसाद देण्यात आला. आवेकर भावे श्री राम मंदिर संस्थानच्या वतीने उत्साहात श्री रामाची पालखी माऊली मंदिर प्रदक्षिणा आणि नगर प्रदक्षिणा झाली. श्रीराम पालखीचे मंदिरात स्वागत करून नारळ प्रसाद देण्यात आला. श्रींना धुपारती झाल्यानंतर रात्री मानकरी संतोष मोझे यांच्या वतीने जागर झाला. मंदिरात व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर, तुकाराम माने, श्रीधर सरनाईक, श्रींचे चोपदार बाळासाहेब रणदिवे, राजाभाऊ रणदिवे, संजय लवांडे, संजय रणदिवे, महेश गोखले आदींनी मंदिरात विविध विभागामध्ये तसेच भाविकांच्या दर्शनाचे नियोजन केले. येथील श्री संत गोरोबा काका मंदिरात श्रीरामनवमी निमित्त श्री संत गोरोबा काकांचे वंशपरंपरागत पुजारी किशोर दाते, किरण दाते, बल्लाळेश्वर वाघमारे यांनी परिश्रमपूर्वक चंदन उटी अवतार साकार केला. आळंदी वारकरी शिक्षण संस्थेत परंपरेने प्रसाद वाटप उत्साहात झाले. येथील आवेकर भावे श्री रामचंद्र संस्थानच्या श्री राम मंदिरात राम जन्मोत्सवास प्रथा परंपरांचे पालन करीत रामनवमी निमित्त वार्षिक उत्सव साजरा झाला. यानिमित्त गुढीपाडवा ते रामनवमी या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रम हरिनाम गजरात झाले. श्रीराम मंदिरामध्ये श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्रीरामनवमी निमित्त मंदिरात विद्युत रोषणाई करण्यात आली. श्रीराम मंदिरामध्ये आकर्षक मोगऱ्याच्या फुलांची सजावट करण्यात आली होती. सकाळी श्रींची पूजा अभिषेक करण्यात आला. श्रीराम मंदिरात भाविकांनी पुष्पवृष्टी करत जन्मोत्सव साजरा केला. भाविकांना श्रींचा प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी अनेक भाविकांनी श्रीरामाचे दर्शन घेतले. श्रीराम मंदिरातील श्रींचे जन्मोत्सव सोहळ्याचे यशस्वीतेसाठी संस्थानचे अध्यक्ष प्रमुख विश्वस्त संजय आवेकर, बिपिन चोभे, सुनील भदे, गजानन काळे, रघुवीर ओक, तन्मय चोभे, नरहरी महाराज चौधरी आदींनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी रामकृष्ण महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी श्री रामरायांचे पालखी मिरवणुकीत सहभागी झाले होते. यासाठी अध्यक्ष मोहन महाराज शिंदे यांनी परिश्रम घेतले. याप्रसंगी विश्वस्त बिपिन चोभे, गणेश गरुड, किरण येळवंडे, नरहरी महाराज चौधरी, लक्ष्मण मेदनकर आदींसह पदाधिकारी, मान्यवर, वारकरी, भाविक उपस्थित होते. जन्मोत्सवात सर्व नारदीय कीर्तन सेवा, हरिनाम गजरात झाली. यावेळी आजी माजी विश्वस्त आदी मान्यवर, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आळंदी ग्रामस्थ आणि रामभक्त युवक तरुणांच्या वतीने भव्य श्री रामरायांचे प्रतिमेचे शोभायात्रेतून भव्य मिरवणूक उत्साहात काढण्यात आली. महाद्वारात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने श्रीमंतांची पूजा, पाळणा नवमी निमित्त लक्षवेधी शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी रामभक्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यू अमरज्योत मित्रमंडळाच्या वतीने कुऱ्हाडे आळीत श्रीराम जन्मोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा झाला. महाप्रसाद भाविकांनी गर्दी करून लाभ घेतला. श्री लक्ष्मीनारायण विष्णू मंदिरात देखील श्रीराम जन्मोत्सवानिमित्त महाप्रसाद वाटप करण्यात आले. येथील ग्रामदैवत श्री हजेरी मारुती मंदिर आळंदी येथे आळंदी ग्रामस्थांच्या वतीने भजन सेवा राम जन्मोत्सव निमित्त हरिनाम गजरात झाली. माजी नगराध्यक्ष राहुल चिताळकर पाटील यांनी यासाठी परिश्रम घेतले. ज्ञानेश्वर जाधव महाराज यांनी सेवा रुजू केली. मरकळ येथील श्री पंचलिंग श्री गुरुदेव दत्त प्रतिष्ठानच्या वतीने रामनवमी निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहात झाले. यात श्रींची पूजा, आरती, अभिषेक, हरिनाम गजरात भजन झाले. श्री पंचलिंग श्री गुरुदेव दत्त प्रतिष्ठान प्रमुख विश्वस्त ताई माऊली महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली राम जन्मोत्सव उत्साहात साजरा झाला. श्री केशवराज देवस्थान मरकळ ग्रामस्थ यांच्या वतीने जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी वारकरी, साधक, विद्यार्थी, मरकळ ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आल्याचे रोहिदास कदम यांनी सांगितले. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.